नमस्कार मैत्रिणीनो, आजी नातु या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे आणि विषय आहे आईची किंमत. कथा खूप छान आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. किंमत आईची. एक मुलगा आपल्या पहिल्या पगारातून आपल्या आईसाठी चप्पल खरेदी करण्यासाठी जातो. दुकानदाराला लेडीजसाठी चप्पल दाखवा अशी विनंती करतो. दुकानदार पायाचे माप विचारतो. मुलगा सांगतो, माझ्याकडे माझ्या आईच्या पायाचा माप नाही. मग माप नाही पण पायाची आकृती आहे, त्यावर चप्पल देऊ शकाल का? दुकानदाराला हे अजबच वाटले. दुकानदार म्हणाला, याआधी अशी आकृती पाहून चप्पल आम्ही कधीच दिली नाही. त्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईलाच का घेऊन येत नाही? मुलगा सांगतो, माझी आई गावाला राहते. आजवर तिने कधीच चप्पल घातली नाही. माझ्यासाठी मात्र खूप कष्ट केले. तिने माझे शिक्षण पूर्ण करून दिले. आज मला माझ्या नोकरीचा पहिला पगार मिळाला आहे. त्यातून आईसाठी भेट म्हणून मी चप्पल घेणार आहे. हे ठरवूनच मी घरून निघताना आईच्या पायाची आकृती घेतली होती. असे म्हणत मुलाने आईच्या पावलांचा आकृतीचा कागद दुकानदाराला दिला. दुकानदाराचे डोळे पाणावले. त्याने साधारण अंदाज घेत त्या मापाचा चप्पल दिला आणि सोबत आणखीन एक जोड घेत म्हणाला, आईला सांगा, मुलाने आणलेल्या चपलेचा एक जोड खराब झाला तर दुसऱ्या मुलाने भेट दिलेला जोड वापर, पण अनवाणी अशा पायाने फिरू नकोस. हे ऐकून मुलगा भारावला. त्याने पैसे देऊन चपलांचे दोन जोड घेतले आणि तो जायला निघाला. तेवढ्यात दुकानदार म्हणाला, तुमची हरकत नसेल तर आईच्या पायाची आकृती असलेला कागद मला द्याल का? त्यावर त्या मुलाने काहीही प्रश्न न करता ते आकृती असलेला कागद दुकानदाराला दिला आणि तो निघाला. दुकानदाराने तो कागद घेऊन आपल्या दुकानातल्या देवघरात ठेवला आणि श्रद्धापूर्वक नमस्कार केला. बाकीचे कर्मचारी अवाक झाले. त्यांनी कुतूहलाने दुकानदाराला तसे करण्यामागचे कारण विचारले. तेव्हा दुकानदार म्हणाला, ही केवळ पावलाची आकृती नाही तर साक्षात लक्ष्मीची पावले आहेत. ज्या माऊलीच्या संस्काराने त्या मुलाला घडवले, यशस्वी होण्याची प्रेरणा दिली, ही पावले आपल्यालाही दुकानदाराची भरभराट करतील याची खात्री आहे मला. त्यामुळे मी हा कागद देवघरात ठेवला आहे, त्या देवघरात स्थान दिले आहे. अशा रीतीने प्रत्येकाने जर आपल्या आईची किंमत ओळखली आणि तिचा योग्य सन्मान केला तर खऱ्या अर्थाने परमेश्वराची सेवा होईल. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.